रेल्वेमधून, ट्रेनमधून प्रवास करत होते आणि प्रवास करत असताना त्यांच्या शेजारी एक गोरा अधिकारी होता आणि त्या गोऱ्यांना आपल्या हिंदुस्थानच्या किंवा जे विद्वान होते आपले भारतीय, त्या सगळ्यांची खूप तिरस्कार करायचे. आणि त्यांनी त्या गोऱ्या अधिकाऱ्याने विवेकानंदांना बघितलं की हा भारतीय दिसतोय, त्यांचा जो पोशाख त्याच्यावरून ओळखलं आणि त्यांनी त्याचा तिरस्कार करायला सुरुवात केली. सर्व त्यांनी बघितलं की विवेकानंद झोपले, म्हणून त्यांनी काय केलं की त्यांचे शूज उचलले आणि खिडकीतून बाहेर टाकून दिले. विवेकानंद फक्त एक ते दोन तास झोपायचे, संपूर्ण आयुष्यामध्ये फार काळ झोपले नाही ते. आणि शेवटी मला वाटतं मरताना किती एकतीस व्याधी होते त्यांना असं मी वाचलंय. म्हणजे इतकं प्रचंड त्यांना आजार होता आणि फक्त एक दिवसातून किंवा एकूण याच्यात ते एक ते दोन तासच झोपायचे. नंतर विवेकानंद झोपलेले नव्हते, पण त्यांच्या असं लक्षात आलं की याने काहीतरी गडबड केलेली आहे. ते तसेच पडून राहिले. थोड्या वेळाने याला वाटलं की हा याला बोलता येत नाही, हा मराठी माणूस आहे, आपल्याला घाबरत असेल, असं त्यांच्या मनामध्ये भ्रम झाला. थोड्या वेळाने मग ते पण झोपले इंग्रज अधिकारी. विवेकानंद हळूच उठले आणि त्यांनी त्याचा त्याची हॅट आणि कोट पुन्हा बाहेर टाकून दिलं खिडकीतून आणि पुन्हा झोपून राहिले. आणि सकाळी त्याच्या आधी उठले, सगळं आवरून बसले आणि याच्या लक्षात आलं की आपलं कोट आणि हॅट दिसत नाही. त्यांनी विचारलं, मग काय म्हटले, माझं कोट आणि हॅट कुठे गेलं? ते इतकी हजरजबाबी आणि काय म्हणतात त्याला टीट फॉर टॅट असे होते. म्हटले ते माझे शूजच शोधायला गेले. अशा प्रकारे विवेकानंद अत्यंत दृढ निश्चयी आणि जशास तसे वागणारे होते. एवढं या गोष्टीवरून मला सांगायचं आहे. खूप गोष्टी आहेत, पण या ग्रंथ प्रदर्शनाच्या निमित्ताने आपण सगळे इथे जमलेले आहात. सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माननीय प्राचार्यांच्या परवानगीने हा हा कार्यक्रम संपला आहे. असं.